नमस्कार मित्रांनो, मी शुभम पवार. मित्रांनो, पुणे जिल्हा परिषदेअंतर्गत भरपूर प्रकारच्या योजना राबवल्या जातात. यामध्ये महिलांसाठी योजना असतील, विद्यार्थ्यांसाठी योजना असतील, घरकुल योजना असेल, शेतकऱ्यांसाठी योजना असेल, अशा दहापेक्षा जास्त योजना राबवल्या जात आहेत. त्यासाठी ऑनलाईन अर्ज सुरू झालेले आहेत. पंच्याहत्तर टक्के व शंभर टक्के अनुदान राहणार आहे. यासाठी ऑनलाईन कशा पद्धतीने अर्ज करायचा या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, सर्वात प्रथम तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी या वेबसाईटवरती यायचं आहे. Z P Pune cess yojana dot com या वेबसाईटची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तुम्ही पाहू शकता, जिल्हा परिषद पुणे, जिल्हा परिषद स्वानिधी विविध योजनांसाठी अर्ज करण्यासाठी हे पोर्टल आहे. जिल्हा परिषद स्वानिधीच्या विविध योजना आहेत. यामध्ये अर्ज करण्याच्यासाठी कालावधी हा एक पर्याय आहे. त्यावरती आल्यानंतर कोणत्या योजनेसाठी किती शेवटची तारीख आहे ते दाखवलं जाईल. तीस तारीख शेवटची आहे. कृषी विभाग असेल, पशुसंवर्धन विभाग, समाज कल्याण विभाग, महिला व बालकल्याण विभाग, प्रत्येक यो फॉर्म भरण्यासाठी तीस नऊ दोन हजार पंचवीस तारीख आहे. तसेच इथे तुम्हाला अधिकारी संपर्क हा एक ऑप्शन आहे. प्रत्येक तुमच्या तालुक्यामधले जे काही अधिकारी आहेत त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला दिसतील. इथे तुम्ही संपर्क करू शकता त्यांना काही अडचण आली तर. त्यानंतर इथे उजव्या कोपऱ्यामध्ये विविध योजनांची माहिती आहे, जसं की कृषी विभागाअंतर्गत कोणकोणत्या योजना आहेत, किती अनुदान भेटणार आहे, सगळी माहिती एकदा वाचून घ्यायची आहे. तसेच समाज कल्याण विभागाअंतर्गत कोणकोणत्या योजना आहेत, तसेच महिला व बालकल्याण विभागाअंतर्गत कोणकोणत्या योजना आहेत आणि काय काय तुम्हाला मिळणार आहे, दिव्यांग कल्याण विभाग असेल, पशुसंवर्धन, सगळी माहिती इथे दिलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आवश्यक कागदपत्रे कोणकोणती तयार ठेवायची आहेत, तर फोटो आहे, Aadhaar card, bank passbook, ration card, जात प्रमाणपत्र असेल तर, दारिद्र्य रेषेखाली असाल तर त्याचं प्रमाणपत्र, दिव्यांग अपंग असाल त्यांचं प्रमाणपत्र असेल तर आहे, जन्मतारीख व दारिद्र्य पुरावा, शाळा सोडला दाखला असेल तर, तसेच शेतकरी असाल तर सात बारा आठ उतारा लाईट बिल लागेल. अशा पद्धतीने आता अर्ज कसा करायचा, तर इथे वरती ऑप्शन आहे अर्जदार. अर्जदारवरती क्लिक केल्यानंतर दोन ऑप्शन दिसतील, नवीन अर्जदार आणि अर्जदार लॉग इन. तर नवीन तुम्ही असाल, पहिल्यांदाच फॉर्म भरताय, तर नवीन अर्जदार या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर जिल्हा परिषद पुणे नवीन अर्जदार नोंदणी येईल. अर्जदाराचे नाव टाकायचे, ज्यामध्ये सर्वात पहिल्यांदा आडनाव टाकायचे, व्यवस्थित नाव टाकायचे, त्यानंतर त्यानंतर वडिलांचे किंवा पतीचे नाव टाकायचे आणि त्यानंतर आईचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर संपर्क, इथे मोबाईल नंबर विचारला जाईल, मोबाईल नंबर टाकायचा आहे. ओ टी पी मिळवावरती क्लिक करायचं आहे, ओ टी पी येईल, तो ओ टी पी इथे टाकायचा आहे आणि प्रमाणित करावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर खाली तुम्हाला एक पासवर्ड बनवायचा आहे, तुमचं नाव at the rate one two three अशा पद्धतीने पासवर्ड बनवा. थोडं खाली या, तीन नंबरला आहे पत्ता, तुमचा जो काही तालुका असेल तो तालुका यामध्ये निवडायचा आहे. त्यानंतर तुमच्या गावाचं जे काही नाव असेल ते तुम्ही यामध्ये शोधून तुमचा जे काही गावाचं नाव आहे ते इथे निवडू शकता. इथे सगळी सगळं दिलेलं आहे. तर यामध्ये तालुका आणि तुमचं गावाचं नाव निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर जो काही पिनकोड असेल तुमच्या गावाचा तो पिनकोड टाकायचा आहे. जर तुमच्याकडे ईमेल I D असेल तर ईमेल I D टाकू शकता, नाहीतर हा ऑप्शन सोडून देऊ शकता. चार नंबरला इतर माहिती, ज्यामध्ये अर्जदाराची जन्मतारीख विचारली आहे, जिची डेट ऑफ बर्थ, तुमची जन्मतारीख जी आधार कार्डवरती आहे ती इथे टाकायची आहे. ज्या व्यक्तीचा फॉर्म भरताय त्या व्यक्तीची सगळी माहिती इथे व्यवस्थितरित्या टाकून घ्यायची आहे. प्रवर्ग विचारलाय, तुमचे कॅटेगरी कोणती आहे ती S C, S T, N T, O B C सगळी ई डब्ल्यू एस खुला सगळ्या कॅटेगरी इथे दिलेल्या आहेत. ज्या कॅटेगरीमध्ये असाल ती कॅटेगरी सिलेक्ट करा. त्यानंतर जात विचारले जाईल, तुमची जी काही जात असेल ती जात तुम्ही इथे निवडू शकता. समजा मी एन टी सी इथे सिलेक्ट केलं तर त्या जात जी असेल ती त्या येईल, इथे आपल्याला ऑप्शन देईल, ती जात तुम्ही इथे निवडू शकता. तुमचं जे काही कास्ट सर्टिफिकेट आहे त्यावरती असेल ती इथे निवडा. इतर प्रवर्ग काही नाही इथे. तर त्यानंतर लिंग जे स्त्री आहे का पुरुष आहे, कोणाचा फॉर्म तुम्ही भरताय ते इथे टाका. आधार कार्ड नंबर टाका आणि बारा अंकी जो काही रेशन कार्ड नंबर आहे तो इथे टाकायचा आहे. आधार कार्ड नंबर आणि बारा अंकी रेशन कार्ड नंबर. त्यानंतर अर्ज दारिद्र्य रेषेखालचा आहे का, असेल तर होय करायचं आहे, नसेल तर नाही करायचं आहे. आणि असेल तर दारिद्र्य रेषेचा जो काही क्रमांक आहे तो टाकायचा आहे. अर्जदार दिव्यांग आहे का, अपंग असेल तर असेल हाय आहे करायचं आहे. दिव्यांगाचा प्रकार किती टक्केवारी आहे, प्रमाणपत्र क्रमांक, यू आय डी क्रमांक टाकू शकता. नसेल तर नाही करायचं आहे. त्यानंतर खाली यायचं आहे, खाली बँक पाच नंबरला आहे, बँकेची माहिती द्यायची आहे तुमच्या. ज्या व्यक्तीचा तुम्ही फॉर्म भरताय बँकेचा I F C code टाकायचा आहे. त्यानंतर बँकेचं नाव टाकायचं आहे, शाखा कुठली आहे आणि बँकेचा आधार लिंक खाते क्रमांक म्हणजे अकाउंट नंबर इथे टाकायचा आहे. त्यानंतर सहा नंबरला कागदपत्र आता अपलोड करायचे. प्रत्येक साईज जे आहे ते दोन एम बीपेक्षा जास्त नसली पाहिजे. तर आता आपण इथे सगळी कागदपत्र तयार करून ठेवलेली आहेत अगोदर, ज्यामध्ये अर्जदाराचा फोटो, तर चूज फाईलवरती क्लिक करायचं आहे. जो काही अर्जदाराचा फोटो असेल तो इथे तुम्हाला अपलोड करायचा आहे. तर इथे आपण जे काही कागदपत्रे सगळे अगोदर रेडी करून ठेवले आहेत, चूज फाईलवरती क्लिक करूयात. दोन एम बीच्या आतमध्ये असणं गरजेचं आहे. मी J P G J P G फॉर्मॅटमध्ये ठेवलेली आहेत. फोटो इथे अपलोड झाला. आधार कार्ड आता दोन नंबरला इथे आधार कार्ड घेऊयात. आधार कार्ड अपलोड झालं. बँक पासबुक आहे, बँक पासबुक इथे घेऊयात. बँक पासबुक अपलोड झालं. रेशन कार्ड आहे तुमचं, त्याचा फो फोटो काढून तुम्हाला इथे अपलोड करायचा आहे. रेशन कार्ड इथे अपलोड झालं आहे. जात प्रमाणपत्र तुमच्याकडे असेल तर इथे अपलोड करायचं आहे. ज्यांच्याकडे आहे त्यांनी अपलोड करा, नाहीतर सोडून द्या. त्यानंतर खाली आहे रहिवासी दाखला, तर इथे स्टार मार्क केलेले आहेत ते करायचेच आहेत, परंतु जर आपण रहिवासी दाखला नाही केला अपलोड तर पुढे जात नाही. तर इथे पहा सेव्ह करतो, तर इथे पहा रहिवासी दाखला अपलोड करा असं सांगितलं आहे. तर इथे आपण काय करूयात, रहिवासी दाखला, जे रहिवासी दाखला तर बंदच झालेला आहे शासनाच्या जी आरनुसार, तर इथे रहिवासी स्वघोषणापत्र आहे, तर प्रत्येक ठिकाणी हे वापरतात. तर रहिवासी स्वघोषणापत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो. यामध्ये आपली माहिती भरायची आहे, फोटो लावायचा आहे, सही करायची आहे आणि सगळी माहिती भरून हा रहिवासी दाखला, रहिवासी स्वघोषणापत्र इथे अपलोड करायचं आहे. नंतर जर हे पाठीमागं आलं तर नंतर आपण काहीतरी करूयात. तर आपण सध्या इथे रहिवासी स्वघोषणापत्र सध्या अपलोड करायचं आहे. त्यानंतर खाली सेव्ह बटनावरती क्लिक करायचं, सगळी माहिती भरून सेव्ह करायचं आहे. तुमची इथे सर्व माहिती जतन केली असं येईल, ओके करायचं आहे.
आता आपल्याला काय करायचं आहे, लॉग इन करायला विचारलं, आपलं नोंदणी झालेली आहे, आता आपल्याला लॉग इन करायचं आहे आणि त्यानंतर आपला अर्ज करायचा आहे. आता आपला मोबाईल नंबर टाकायचा आहे, जो पासवर्ड तुम्ही फॉर्म भरताना बनवला होता तो टाकायचा आहे आणि लॉग इन पर्यायावरती क्लिक करायचा आहे. पासवर्ड जर विसरला वगैरे तर खाली ऑप्शन दिलेले आहेत, तर लॉग इन करूयात. लॉग इन केल्यानंतर इथे आपण सेव्ह करूयात. लॉग इन केलं आणि कोणकोणत्या योजनेसाठी तुम्ही अप्लाय करू शकता इथे तुम्हाला ऑप्शन जे आहे ते येतील. आता यामध्ये तुम्ही पाहू शकता वीस टक्के निधी योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी योजना आहेत, घरकुलच्या योजना आहेत, कृषी खात्याच्या शेतकऱ्यांसाठी योजना आहेत. तर डाव्या साईडला योजनेसाठी अर्ज करा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. तुम्ही ज्या योजनेसाठी अप्लाय करणार आहे त्या योजनेवरती तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. आता आपण कृषी विभागाचं इथे दाखवतो कशा पद्धतीने करायचं. तर पंच्याहत्तर टक्के अनुदान शेतकऱ्यांना साहित्य पुरवणी यावरती मी क्लिक करतो. क्लिक केल्यानंतर जी काही तुमची माहिती आहे तुम्ही भरलेली ती सगळी येईल, नाव, संपूर्ण पत्ता, जात वगैरे, आधार कार्ड नंबर, सगळी बँकेची माहिती, दिव्यांगाची असेल तर ते सगळी माहिती येईल. त्यानंतर तुम्हाला इथे खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर तुम्हाला नवा ऑप्शन आहे मागील. आता कोणत्या योजनेसाठी अर्ज करायचा आहे, पाच एच पी ओपन वेल विद्युत मोटार पंप संच असेल, नव्वद M M P V C pipe आहे. तर शेतकऱ्याला जी वस्तू पाहिजे ती वस्तू तुम्ही एक सिलेक्ट करू शकता. प्लॅस्टिक ताडपत्री आहे आणि बॅटरी ऑपरेटेड नॅपसंग स्प्रे पंप आहे. अशा पद्धतीचे हे ऑप्शन आहेत की ते तुम्ही यापैकी एक शेतकऱ्याला कुठली वस्तू पाहिजे ते इथे तुम्ही निवडू शकता. तर इथे फार्मर I D आता विचारला जाईल, जे योजनेसाठी अर्ज करा अवजार पाहिजे ते सिलेक्ट करा. त्यानंतर फार्मर I D. आता फार्मर I D जर तुम्हाला माहीत नसेल तर कसा काढायचा, तुम्हाला काढलेला आहे आपण कसा पाहायचा, तर आपली एम एच ॲग्रीस्टॅकच्या वेबसाईटवरती चेक एनरोलमेंट स्टेटसवरती यायचं आहे. इथे आधार नंबर सिलेक्ट करायचा आहे आणि शेतकऱ्याचा आधार नंबर टाकून चेक बटनावरती क्लिक करायचं आहे. आणि इथे पाहू शकता आपला फार्मर I D इथे भेटलेला आहे, हा कॉपी करायचा आहे आणि ज्या शेतकऱ्याचा फॉर्म भरतायत त्यांचाच फार्मर I D तुम्हाला इथे टाकायचा आहे. तर इथे आपण फार्मर I D paste करून घेऊया. फार्मर I D इथे झाल्यानंतर लाभार्थी धारण क्षेत्र, जे काही आटं आहेत तुमचे ते आटं सगळे काढायचे आहेत. त्याच्यामध्ये तुमचं टोटल क्षेत्र किती होत आहे ते चेक करायचे आणि टोटल क्षेत्र जे असेल झिरो पॉईंट समथिंग असेल किंवा एक हेक्टर असेल तर जे काही असेल झिरो पॉईंट असेल ते इथे तुम्हाला आधा ह्याच्या सातबारावरती किंवा आटवरती जसं आहे तसं टाकायचं. त्यानंतर लाभार्थीकडील सिंचन सुविधा जसं की विहीर आहे, कॅनॉल आहे, पाझर तलाव आहे, नदी आहे, नदी आहे, इतर आहे, जे काही तुम्ही शेताला सिंचन सुविधा वापरता ते तुम्ही इथे सिलेक्ट करायचं. त्यानंतर लाभार्थीकडे असणारे सिंचन साहित्य, विद्युत पंप इंजिन म्हणजे काय वापरता, तर आता विद्युत पंप संच वापरता का इंजिन आहे ते तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता. त्यानंतर लाभार्थ्याकडे असणारी जनावरांची संख्या, जर जनावरे असतील तर ती किती आहे ते इथे टाकू शकता, एक दोन तीन, जर नसतील तर तुम्ही झिरो टाकू शकता. त्यानंतर लाभार्थ्याकडे विद्युत कनेक्शन आहे का, विद्युत कनेक्शन लाईट आहे का, लाईट असेल तर आहे करायचं आहे, नसेल तर नाही करायचं आहे. जर असेल तर तुम्हाला इथे विचारलं जाईल थ्री फेज आहे, सिंगल फेज आहे का नाही आहे. तर जे काही असेल ते थ्री फेज असेल तर थ्री फेज, सिंगल फेज असेल तर सिंगल फेज, ते इथे निवडू शकता. त्यानंतर आता कागदपत्रे अपलोड करायचे आहेत आणि फॉर्म सबमिट करायचा आहे. आता कागदपत्र अपलोड करताना दोन एम बीपेक्षा जास्त नसावी, दोन एम बीच्या आतच अपलोड करायचे आहेत. आता ही शेतकऱ्यांचा आपण फॉर्म भरतोय तर इथे आपल्याला शेतीचा आट उतारा अपलोड करायचा आहे. तसेच अजून काही हे सर्व चार डॉक्युमेंट आहेत ते आपल्याला अपलोड करावे लागणार आहेत. आता सगळ्यात पहिल्यांदा हे आहे इथे दोन एम बीपर्यंत करून घ्यायचे आहेत. तुम्ही त्याचा फोटो काढून घ्या किंवा पी डी एफ स्वरूपात अपलोड करा. तर इथे आपण पी डी एफ स्वरूपात अपलोड करायचे आहेत, ज्यामध्ये आपल्याला आट जो काही आटचा उतारा आहे तो इथे अपलोड अपलोड करायचा आहे. त्यानंतर इथे आहे सतरा नंबरला छोटे कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र अपलोड करायचे आहे. इथे प्रतिज्ञापत्र आहे ते इथे अगोदर डाउनलोड करून याची प्रिंट काढायची आहे आणि याची प्रिंट काढून यावरती आपली सगळी माहिती लिहायची आहे, नाव वगैरे, कोणाचा मुलगा काय, राहणार कुठे आणि या पदासाठी आहे, इथे या योजनेसाठी करायचं आहे, कुठल्या योजनेसाठी तुम्ही अर्ज करताय वगैरे ती माहिती इथे सगळी लिहून हे प्रतिज्ञापत्र तुम्हाला इथे अपलोड करायचे आहे. आता मी इथे पहा सगळे हे चार जे राहिलेले डॉक्युमेंट आहेत हे पी डी एफमध्ये अपलोड करा शेवटचे, कारण इथे पी डी एफच अपलोड होती आहे. त्यानंतर अठरा नंबरला आहे सातबारा उतारा. सातबारा उतारा म्हणजेच इथे आपण अपलोड केला आहे डिजिटल सातबारा, डिजिटल आट उतारा डाउन अपलोड करा. त्यानंतर शेवटी आहे लाईट सिंचन सुविधेतील जे विद्युत पंप लाईट बिल आहे ते लाईट बिल, तर इथे आपण लाईट बिल अपलोड करून घेऊयात. पी डी एफ फॉर्मॅटमध्ये अपलोड करा. इथे माझ्याकडून चुकून झाले तर आता लाईट बिल पी डी एफमध्ये केलं आहे, पी डी एफ अपलोड झालं आहे. अशा पद्धतीने हे चार डॉक्युमेंट अपलोड करून हे सगळे स्वघोषणापत्र आपल्याला ॲक्सेप्ट करायचं आहे. प्रिंट प्रिव्ह्यूवरती क्लिक करून तुम्ही चेक करू शकता सगळी माहिती. त्यानंतर अर्ज सद अर्ज पाठवावरती या बटन आहे त्यावरती क्लिक करायचं आहे. अर्जाची नोंदणी यशस्वीरित्या पूर्ण झालेली आहे. प्रिंट काढायची आहे का असं विचारलं जाईल, ओके करायचं आहे आणि याची जी काही प्रिंट काढा हा राईट साईडला ऑप्शन आहे त्यावरती क्लिक करायचं आहे आणि याची प्रिंट काढून ठेवायची आहे. नंतर आपल्याला याचा उपयोग होणार आहे किंवा save as a P D F सुद्धा करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही योजनेसाठी कोणत्याही योजनेसाठी येथं फॉर्म भरू शकता. मी कृषी विभागातले अवजारांसाठी कसा फॉर्म भरायचा ते दाखवलं आहे. योजनेसाठी अर्ज करून तुम्ही यापैकी जे काही तुम्हाला लेडीज असेल, जेंट्स असेल तिथे अर्ज करू शकता. हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. सर्व पुणे जिल्ह्यातील महिलांना किंवा पुरुषांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.